Panhala तालुक्यातील येवलूज ते बाजार भोगाव मार्गावर नियमित मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. दरम्यान म्हाळुंगेपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम झालं असून पुशिरे गावानजीकचा रस्ता अरुंद असून बाजूपट्ट्या खचल्या आहेत. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होत असून या रस्त्याचं तातडीनं रुंदीकरण करावं अशी मागणी नागरिकातून होतीये. Kolhapur हून बाजार भोगाव आणि कोतोली या प्रमुख बाजारपेठेकडे जाण्यासाठी येवलूज ते पुशिरे हा मार्ग सोयीचा आणि वेळेची बचत करणारा आहे. या मार्गावरून वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ असते. दरम्यान या रस्त्याच्या बाजूपट्ट्या खचल्यामुळं अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली होती. दरम्यान B न्यूजनं याबाबतचं वृत्त प्रसारित केलं होतं. त्यानंतर सातार्डे फाटा ते म्हाळुंगे गावापर्यंत रुंदीकरण करून रस्त्याच्या बाजूपट्ट्या भरून नवीन रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. त्यामुळं अपघाताचं प्रमाण कमी झालं असून वाहतूक सुरळीत झाली आहे. दरम्यान म्हाळुंगे ते पुशिरे दरम्यानच्या दोन किलोमीटरच्या मार्गावरील रुंदीकरणाचं आणि बाजूपट्ट्या भरण्याचं काम रखडल्यानं अपघाताची मालिका सुरू झाली आहे. केरली ते कोतोली तसंच Kolhapur ते कळे मार्गावरील सध्या नवीन कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू झालंय. त्यामुळे या मार्गावर अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. दरम्यान रस्त्याच्या बाजूपट्ट्या खचल्यानं अरुंद रस्त्यावरून दोन चारचाकी वाहनं एकाच वेळी जाणं अवघड बनलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रुंदीकरण करून बाजूपट्ट्या भरण्याची मागणी नागरिकातून होतीये.
पुशिरे फाटा ते म्हाळुंगे कोरोनाचा वाडा या दरम्यानचा जो रस्ता आहे तो अरुंद रस्ता आहे. इथं रुंदीकरणाची गरज आहे. परवा इथं एक मोठा अपघात झाला आहे, एक टेम्पो पलटी झाला आहे आणि पुशिरे आणि म्हाळुंगे गावातील जी मुलं म्हाळुंगे हायस्कूलला, विलासराव कोरे हायस्कूल म्हाळुंगे येथे जातात, त्या मुलांना रस्त्याने जात असताना पुढे जर एखादं वाहन आलं तर त्यांना तिथं जागा पण नसते त्याला साईड द्यायला. त्यामुळे या रस्त्याचं रुंदीकरण होणं तत्काळ गरजेचं आहे आणि प्रशासनाने याकडे लक्ष देऊन, इथल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन या रस्त्याचं रुंदीकरण ताबडतोबीने करावं.